नमस्कार, मी प्राध्यापिका Jayashri Chavan, kavyparis Jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. ओम श्री गणेशाय नमहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. भगवान श्री गणेश हिंदू देवतामधील सर्वात पूजनीय देवता आहेत. भारताप्रमाणेच जगातील अन्य काही देशात सुद्धा गणेशांची उपासना केली जाते व तेथेही गणेश मंदिरे आहेत. जगातील कोणकोणत्या देशात गणेश मंदिरे आहेत ते आजच्या भागात आपण जाणून घेऊयात. प्रथम थायलंड. थायलंडमध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. थायलंडमध्ये गणेशाला फ्रा फिकानेट किंवा फिकनेट खानेट असं म्हटलं जातं, म्हणजेच विघ्नहर्ता. गणेशाची जगातील सर्वात उंच मूर्ती थायलंड या देशात आहे. गणेशाची ही मूर्ती एकोणचाळीस मीटर म्हणजेच एकशे अठ्ठावीस फूट उंच आहे. खोलोन खुआन चाचो एंगसाओ या प्रांतात ही मूर्ती आहे. ही मूर्ती कांस्य धातूपासून बनवली आहे. या मूर्तीच्या हातात ऊस, फणस, केळी आणि आंबा की जे समृद्धी आणि प्रगतीचं प्रतीक आहेत. मुकुटावर कमळ हे ज्ञानाचं प्रतीक आहे, तर ओम चिन्ह गणेशाच्या देवत्वाचे प्रतीक आहे. गणेश मूर्ती हे थाई संस्कृतीच्या अध्यात्माचे प्रतीक मानले जाते. ही मूर्ती पिटक चालुमलाव यांनी डिझाईन केलेली आहे. ही मूर्ती थायलंडचा सांस्कृतिक वारसा आहे आणि पर्यटकांचे सुद्धा मुख्य आकर्षण आहे. इंडोनेशिया या देशात सुद्धा गणेशाची भक्ती उपासना केली जाते. तेथे गणपतीला गणा, गणेश किंवा विनायक असे म्हटले जाते. इंडोनेशियात गणेशाला ज्ञान, बुद्धी आणि कलेचे प्रणेते मानले जाते. माउंट ब्रोमो येथे सातशे वर्षे जुनी गणेश मूर्ती आढळली आहे. इंडोनेशियात हे मंदिर सक्रिय ज्वालामुखीच्या टोकावर आहे. या गणेशामुळेच येथील लोक सुरक्षित आहेत असे मानले जाते. माउंट ब्रोमोचा अर्थ स्थानिक भाषेत ब्रह्मा असा होतो, पण हे मंदिर गणेशाचं आहे. या गणेश मंदिरालाच पुरा लुहुर पोटेन या नावाने ओळखले जाते. येथे गणेशाच्या विविध प्रकारच्या मूर्ती ज्वालामुखीच्या लाव्हाने तयार झाल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे रुपियाह या तेथील चलनात वीस हजारच्या नोटेवर भगवान गणेशांचं चित्र छापलं गेलं आहे. याचबरोबर बारा मंदिर, रातुबोको, बालापुत्रदेव संग्रहालय या ठिकाणी सुद्धा गणेश मूर्ती आढळल्या आहेत.
श्रीलंकेत सुद्धा गणेशाची भक्ती उपासना खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. श्रीलंकेत गणेश मंदिरांना पिल्लयार मंदिरे असे म्हणतात. गणेशाला पिल्लयार असे म्हटले जाते. सिंहली भाषेत गणदेवी असे म्हटले जाते. कदरग्राम येथील सुब्रमण्यम कार्तिक स्वामी मंदिरात आजही गणेशांची वैदिक पद्धतीने पूजा केली जाते. सुब्रमण्यम म्हणजे कार्तिक स्वामी आणि गणेश ही दोन्ही दैवते जागृत मानली जातात. अनुराधापूर, जाफना, बट्टिकोला आणि त्रिकोमाली येथे अनेक पिल्लयार मंदिरे आढळतात. नेपाळमध्ये सुद्धा अनेक गणेश मंदिरं आहेत. कमलादी गणेश मंदिर आणि ललितपूरमधील पटन गणेश मंदिर ही सुप्रसिद्ध मंदिरे आहेत. एका आख्यायिकेनुसार सम्राट अशोकांची कन्या चारुमती हिने नेपाळमध्ये गणेशाचे मंदिर बांधले होते. नेपाळमध्ये हेरंब गणेश मूर्ती अत्यंत लोकप्रिय मानली जाते. हेरंब गणेश मूर्ती सिंहावर आरूढ असून तिला पाच मस्तके आहेत. त्याचबरोबर काही गणेश मूर्ती नटराज नृत्यमुद्रेत सुद्धा दिसून येतात. हे गणपती लाल रंगाचे आहेत. नेपाळमध्ये गणपती स्वयंभू असून तो सूर्यकिरणातून प्रकट झाला आहे म्हणून त्याला सूर्यविनायक असेही म्हटले जाते. काही गणेश मूर्तींच्या मस्तकी किरीट आणि चंद्रकोरही दिसून येते. नेपाळ आणि इंडोनेशियातील गणपतीबद्दल अधिक माहिती गणेशोत्सव या भागात दिली आहे, तो भाग आपण जरूर पहा. चीनमध्ये सुद्धा गणपतीच्या प्राचीन मूर्ती आहेत. तुनहांग येथील लेण्यामध्ये ही मूर्ती भिंतीवर कोरलेली आहे आणि कुंगहीर बेन येथील मंदिरात खडक फोडून शिलाप्रतिमा बनवली आहे. चीनमध्ये नऊ देवांच्या समुदायात म्हणजेच नवायतनात गणपती देवतेचा समावेश केला गेला आहे. म्यानमार या देशात सुद्धा नदीमुखाजवळ असंख्य लहान गणेश मूर्ती सापडल्या आहेत. या मूर्ती ओबडधोबड पण हिंदू पद्धतीच्या आहेत. पागान येथे एका मंदिरातील मूर्ती खास प्रकारची आहे. इंडोनेशियातील जावा या बेटावर दियांग पठारावर गणेशाची पाषाण मूर्ती फार प्राचीन मानली जाते. जावा याला संस्कृतमध्ये यवदीप असे म्हणतात. पश्चिम जावा करंगकेट्स येथे असणारी गणेश मूर्ती चतुर्भुज असून ती उभी आहे. आणि तिजंडी पठारावर परीक्षित येथील गणेश मूर्ती कमलासनावर बसलेली आहे. जपान या देशात सुद्धा गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. जपानमध्ये गणेशाला कांगितेन किंवा कांगिटेन या नावाने ओळखले जाते. गणपती आनंदाचा देव, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. टोकियोमधील मात्सुचियामा शोडेन हे भगवान गणेशाचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिरात गणपतीला त्याचा आवडता नैवेद्य म्हणून मुळा अर्पण करण्याची प्रथा आहे.
जपानमध्ये गणपतीची पूजा कांगिटेन, शोटेन, गणबाची किंवा बिनायकतेन या नावाने केली जाते. दक्षिण अमेरिकेतील मेक्सिको या देशात रेड इंडियन्स लोक हत्तीचे मस्तक आणि मनुष्य देहधारी अशा मूर्तीची आजही पूजा करतात. जगातील आणखी बाझाक्लिक, खाडलिक, बोर्निओ, कंबोडिया आणि व्हिएतनाम या देशात सुद्धा भक्तिभावाने भगवान गणेशांची पूजा अर्चा आणि उपासना केली जाते. असे आपले लाडके गणपती बाप्पा म्हणजेच गजानन, विघ्नहर्ता, सुखकर्ता, दुःखहर्ता अशा एकशे आठ नावांनी ओळखले जाणारे बुद्धीचे दाता, यशाचे अधिष्ठाता भगवान गणेशांचे इतर देशातही मनोभावे पूजन केले जाते. आपण साजरे करतो तसेच मोठ्या आनंदात आणि उत्साहात इतर देशात सुद्धा गणेशोत्सव साजरा केला जातो. ओम गणगणपतये नमः. आजचा हा भाग आपणास कसा वाटला ते कमेंट करून सांगा. अशाच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या वाहिनीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. धन्यवाद.